तर या ठिकाणी काही भाविक भक्त एक अ, वारकऱ्यांचं फूल देऊन स्वागत करत आहेत. आपण अ, त्यांची पण अ, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. काय त्यांच्या ब- भावना काय आहे, काय उद्देशाने ते त्यांचं स्वागत करत आहेत. अ, माऊली, तुमचं नाव सांगा.
माझं नाव राजेंद्र मोरे.
अ, आता तुम्ही सगळ्या वारकऱ्याचं फुल देऊन, पुष्प देऊन स्वागत करतायत. काय तर मग काय तुमची भूमिका, भाव- भावना काय?
माझे सदिच्छेन मनोभावे हे संत गजानन महाराजांच्या पालखीचे एक माझ्या आदरातिथ्य सद्भावे सर्व वारकऱ्यांचं एक गुलाबाचं फूल देऊन माझ्या वाघोली हद्दीच्या शिवावर त्यांचं स्वागत करण्यात मला इतका आनंद होतो. मनोभावे मी त्यांचं स्वागत करीत आहे.
तर या ठिकाणी हरिभक्त परायण अंकुश महाराज यांनी पालखीत दर्शन घेतलेलं आहे. तर आपण अ, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. महाराज, अ, आपल्या जिल्ह्यामध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे आणि आपण दर्शन घेतलं. काय तुमची काय भावना, त्याविषयी काय वाटतं?
आज श्री संत शिरोमणी गजानन महाराजांचा पालखी सोहळा आज या ठिकाणी विसाव्यासाठी, दुपारच्या विसाव्यासाठी पवारवाडी या पाठीवरती आलेला आहे. सकल संत परीक्षक श्री संत गोरोबा काकांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये हा पालखी सोहळा आलेला आहे. आज खूप आनंद वाटतोय. सर्व गावकरी मंडळी आणि सर्व भाविक या सोहळ्याच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. माझ्या जीवीची आवडी पंढरपूर आणि गुढी या न्यायाप्रमाणे हे सकल संत परीक्ष सकल संतांची हा पालखी सोहळा आज आषाढी वारी निमित्त पंढरपूर क्षेत्रामध्ये या ठिकाणी निघालेला आहे आणि आज खूप आनंद वाटतोय. या ठिकाणी श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनाचा योग संपन्न झालेला आहे.